आता आमचा एकच नारा,
एकरी एक जलतारा.
आता आमचा एकच नारा,
एकरी एक जलतारा. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आपल्या वाशिम तालुक्यातीलच सेलू बुद्रुक या गावामध्ये आपण आहोत. छोटंसं गाव आहे, परंतु कोरडवाहू क्षेत्र जास्त असलेलं गाव आहे तुमचं. पाण्याची सुद्धा इथं टंचाई आहे आणि अशा परिस्थितीत सगळे हे जे गावकरी आहेत, वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी पण प्रयत्न करत आहेत. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, गावांना स्वतःहून उतरणं आणि या सगळ्याला पाठबळ मिळत आहे किंवा जे इथं हिरिरीनं प्रयत्न करतात ते या गावचे कृषी सहाय्यक सुनील गोठे सुद्धा आपल्यासोबत आहेत. सुनील भाऊ, तुम्ही तुमच्या गावामध्ये जे आता हे जलतारा करताय, याला लोक चळवळ म्हणून तुम्ही आता इथं जी मोहीम आता राबवताय, ही इतर गावामध्ये मात्र होत नाहीये. तर तुम्ही इथं सुरुवात कशी केली किंवा तुम्हाला सहकार्य कसं मिळत आहे लोकांना?
सर, निश्चितच हे म्हणजे आदर्श गाव असं सेलू बुद्रुक हे खूप प्रेरणादायी गाव आहे सर. आणि प्रेरणादायी गाव असून या गावाने खूप म्हणजे जिल्हा परिषदचे जे काही असे उपक्रम आहेत की या गावाने राबवले आणि जिल्ह्यामध्ये बरेचसे पारितोषिक मिळाले. पण योगायोग सर, माझी इथं अतिरिक्त कार्यभार म्हणून मला हा कार्यभार मिळाला.
बर, म्हणजे हे मुख्यालय तुमच्याकडे नाही आहे? तुम्ही अतिरिक्त काम करताय.
माझ्याकडे नाही सर. मी अतिरिक्त इथे काम करते, पण प्रेरणादायी गाव असल्यामुळं निश्चितच एक जसं आदरणीय भुवनेश्वर मॅडमनी ही जी एक संकल्पना मांडलेली, यासाठी हा विषय यांच्या समोर.
आता हे जेव्हा तुम्ही जलतारा इथं करताय, तर या गावाचं लक्षांक काय ठेवलंय तुम्ही? किती तुम्ही करणार आहात?
मी 1903 जलतारा खड्डे या
म्हणजे गावाचं वैतिकालीन क्षेत्र किती आहे?
761 hectare sir.
761 hectare.
Hectare.
म्हणजे एकरमध्ये किती होते मग?
एकरमध्ये म्हणजे 1400 ते झालं प्लस 1903 हेक्टर, 1903 एकर.
1903 एकर.
Acre sir.
म्हणजे आता तुम्हाला तुमच्या गावाला जर पूर्णपणे पाणीदार करायचं आहे आणि सोबतच या स्पर्धेमध्ये जिंकायचं आहे, तर तुम्हाला 1903 खड्डे करावे लागतील.
हो सर. 100%
म्हणजे एखादं गाव 100 मार्काला असेल तर तुम्ही पण त्या लेवलला जाणार.
बिलकुल बिलकुल सर, त्यामध्ये माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही आणि माझ्या गावकऱ्याच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही सर. मधामध्ये 4-5 दिवसाचा आमचा गॅप जो पडला, काही अवजार म्हणजे जे साहित्य म्हणजे अवजार, यामुळे सर आज डबल हिरिरीनं या गावामध्ये आज सर मी परत पुन्हा आणि गावकरी पुन्हा.
बर. नाही, आता तुम्ही सांगितलंय की 1903 तुम्हाला जलतारा करायचे आहेत, शोषखड्डे करायचे आहे किंवा वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट करायचे आहे.
हो. बिलकुल बिलकुल सर.
मग 1903 करत असताना आता किती झाले सध्या?
सर, मी साधारणतः 189 पर्यंत आजच्या घडीला पोहोचलेला आहे. हे फक्त वर्क माझं 3 दिवसाचंच.
बर, 3 दिवसामध्ये तुम्ही 189 करताय मग आता स्पर्धेमध्ये तुम्ही कशी आशा ठेवताय की तुम्ही कशामुळे जिंकणार असा आत्मविश्वास आहे तुम्हाला?
पर्यंत आहे. सर, स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी आज माझं गाव असं पेटून उठलेलं आहे. फक्त तांत्रिक अडचण अशी की यंत्राची. आजही आम्हाला आमचा एक एक शेतकरी बांधावर उभा आहे सर. आज सकाळपासून माझे जवळपास 45 जलतारा एका दिवसामध्ये इथं खोदून झालेले आहे. अजून रात्र बाकी. मला स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी माझ्याकडे हवर्स अजून 7 दिवस बाकी आहेत सर. मी इन आवरेज जरी पकडत 150 जलतारा एका दिवशी जरी पूर्ण करतो तरी या स्पर्धेमध्ये साधारणतः जे पर्सेंटेज आपण सांगितलेलं आहे त्याच्या किती पट पुढे जाऊ शकतो सर मी त्या तारखेपर्यंत.
बर, आणि त्याप्रमाणे तुम्ही नियोजन करत आहात.
नियोजन झालेलंच आहे सर. नियोजनामध्ये आमची कुठेही शून्य मिनिटही शंका आमच्याजवळ नाहीये. माझा शेतकरी बांधव खोदलेला जलतारा हा स्वतः भरत आहे, त्याच्या पद्धतीने भरत आहे आणि निश्चित त्याचं महत्व त्याला कळालेलं आहे की कुठे घ्यायचा जलतारा. मला या गावामध्ये सांगायची गरज नाही की सर जलतारा या दिशेनं खोदा. बरोबर शेतकरी माझ्या शेताचा पाण्याचा उतार कोण्या भागाला जातो त्या पद्धतीने कदाचित मी कर्मचारी या नात्यानं प्रत्येक बांधावर नाही पोहोचू शकत, पण रोजगार सेवक आहेत, जे मदतनीस आहेत, माझ्याकडे महसूल सेवक आहेत.
रोजगार सेवक कोण आहे तिथले?
इथं.
म्हणून साहेब, हे जे यांनी सांगितलं की हे लक्षांक पूर्ण करणार, हे खरोखर शक्य होणार आहे तुम्हाला?
100% सर.
बर, पण आतापर्यंत जास्त झाले नाही ना मग?
यंत्र नाही भेटलं, 6 दिवस आम्ही गप्प होतो. आम्हाला
बर, मग आता समोर कशी यंत्र भेटतील तुम्हाला? म्हणजे काय प्लॅनिंग केलं?
फिक्स केलं सर.
फिक्स केलं, आता ठराविक केलं आम्ही ते सकाळपासून.
सर, आता इथं संकल्पना जी आहे, मी तर एक मोठ्या पॉलिटिकल लीडर गावाचा एक कर्मचारी ओळखला जातो. मी माझ्या स्वतःच्या गावातल्या प्रत्येक बाजार समितीच्या संचालका स्वतः बोललो की 11,000 रुपये ही मदत तुमची आम्हाला या गावाला, हे माझी सैनिकाचं गाव आहे, सैनिकाचं गाव आहे, या गावाला जिंकवायचं आहे आम्हाला आणि जिल्ह्यामध्ये जिंकवायचं आहे, तालुक्यातच नाही सर, जिल्ह्यामध्ये जिंकवायचं आहे. म्हणून तुमची जी मदत आहे तर निश्चितच मला काही पदाधिकाऱ्यांनी सपोर्ट केला, निश्चितच सुनील तू म्हणशील त्या गावासाठी आम्ही सहकार्य करू. अशा अनुषंगानं आज मशीनचा जर विचार केला की माणसाची क्षमता आहे आणि मशीनची क्षमता आहे सर, 10 घंटे काम करण्यापेक्षा कोणाची क्षमता नाहीये. 10 घंटे काम करण्यासाठी 10,000 रुपये खर्च येतो. आम्ही पर डेची तरतूद अशी करत आहे. जे काही मोठे बांधव आहेत, काही आर्थिक अडचणीत असलेले बांधव आहे, याचाच पैसा घेऊन त्या मशीनला कशी उद्या व्यवस्था करता येईल डिझेलची किंवा त्याच्या पेमेंटची, या तरतुदीमध्ये सर आम्ही आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जेणेकरून आमचं यंत्र बंद पडणार नाही. माझं जलताराचं काम हे येत्या 6 दिवसासाठी कसंही बंद पडणार नाही, याच्यासाठी कसोशीनं प्रयत्न. म्हणजे हा तुम्हाला जरी उद्या जोडायचं काम पडलं की सर आज 5,000ची मला मदत करा, त्यासाठी सुद्धा आम्ही सर माघार घेणार नाही.
ग्रेट, खूप छान. नाही, तुम्ही मला तुमच्यामधला जो कॉन्फिडन्स दिसतोय की तुमच्याकडे हे अतिरिक्त गाव आहे आणि अतिरिक्त गावाला तुम्ही सपोर्ट करताय ते यासाठी की मिलिटरीमनचं गाव आहे, सोबत तुमच्या गाव एक आदर्श गाव म्हणून पण आहे, म्हणजे संस्कार हे तुमच्या गावातले आहेत.
हो सर. हो सर.
आणि नक्कीच आता फक्त पाण्यानं आपण मागं आहोत, पाण्याबाबत सर हे काम गावामध्ये झालंय काम तर खूप मोठी गोष्ट होणार आहे.
तुमचा एक आम्हाला आधारस्तंभ लागलेला आहे आणि तुमच्या या योजनेमध्ये आम्ही सहभागी आहोत.
बरोबर. हो.
याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
बर.
आमचे सगळे शेतकरी बांधव, मीच नाही तर आमच्या गावातील सगळे शेतकरी बांधव या योजनेमागं असे हातपाय धुवून लागलेले आहेत.
बर. बरोबर.
परंतु काय होते की कधी ते ऑपरेटर लोक आहेत ना, आता हे आता अपशब्दात आपण बोलू नये, अडचणी येतात, ते तांत्रिक अडचणी येतात, त्याची कोणती अडचण नसते.
हा. अडचणी अडचणी येत असतात. बरोबर.
त्याला वेळेवर जर खुराक भेटला नाही तर त्या JCB वाल्याला ते नाडतात, त्याच्यामुळे आमच्या ह्या गैरसोयी होतात.
हा. बरोबर. बरोबर आहे. नक्कीच. म्हणजे आता हे काम जे तुम्ही करताय ना, 1903 खड्डे गावामध्ये करणं हे सोपं नाहीये आणि एवढ्या मशीनी आहे, नक्कीच गावातल्या अडचणी येते हे ते, आणि हीच आता खरी कसरत आहे की तुम्हाला एकामेकाला सपोर्ट करणं. एक जण जर चिडला, तुमचं मन खराब झालं तर बाजूच्या लगेच सांगणार अरे बा जाऊ द्या, हे चालणारच आहे. मोठं काम असल्यामुळे साध्या साध्या कामामध्ये आपण चिडत नाही, जास्त कामाला चिडतोय. म्हणजे इथून होऊ शकते की तुमच्या गावचे कृषी सहाय्यक आहेत, ऍडिशनल चार्ज घेतलाय आणि काम होता होता तुमच्यापैकी एखादा त्यांच्यावर चिडेल आणि असं होऊ शकते की मन खराब होईल तर तुमच्यापैकी तिसरा आला पाहिजे, अरे बा हे जाऊ द्या, आपल्याला मोठं काम करायचंय, टपरीवरची भांडणं करायची नाही. आणि असं जर एकामेकाला समजून घेतलं तर नक्कीच हे मोठं काम होणार आहे.
तर सर आम्हाला खरोखर हे जे जलतारा योजना आहे याच्यात समजा हे खड्डे घेतले तर खरोखर जलसाठा वाढेल अशी आम्हाला समजा अपेक्षा आहे.
हो. बरोबर.
कारण वाढायच पाहिजे, कारण पाणी अडवलं ते जिरवलं ते आम्हाला या विहिरीद्वारे याच्याद्वारे ते येणारच आहे विहिरीत, त्याच्यामुळं याचा फायदा 100% होणारच आहे आम्हाला.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
हो.
तुमचं म्हणणं आहे ते एकदम बरोबर आहे.
आपण समुद्र सपाटीपासून 350 फूट उंचीवर हो.
बरोबर.
मग 350 फूट उंचीवर असल्याच्या नंतर आपण समजा एखादी विहीर खोदली आणि पाण्याची पातळी 60 मीटर खाली असली, त्यात पाझर कुठून येईल?
हा. बर. बरोबर.
मग त्याच्यामुळे हे जलतारण योजना कशी आहे की वरच्यावर टेकड्यावर जरी आपण हे केली योजना तर हे पाणी मुरून ते परस्पर कोणाच्या विहिरीत जाईल, प्रत्येकाच्याच विहिरीत जाईल.
बरोबर.
आणि याच्या ज्या वाहिन्या आहेत जमिनीतल्या, ह्या म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणार आहेत का उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणार आहेत, हे आपल्याला माहीत नाही ना.
बरोबर. नाही.
हे आपल्या रक्तवाहिन्या ज्या शरीरातल्या आहेत, शरीरातल्या रक्तवाहिन्या आहेत, असं याच्यातून पाणी कुणीकडे जाते हे आता शास्त्रज्ञ लोक सांग.
हा. राईट राईट. हे खाली त्यांना कंपल्सरी करा की गाव जर आता हारलं तर ज्यानं जलतारा नाही केलं त्याच्यामुळे हारलं, त्याच्यामुळे त्याला सांगा की अरे बा तू एवढं जर करू नको, थोडीशी खारीचा वाटा उचल, म्हणजे आपलं गाव जिंकलं पाहिजे. जिल्ह्यात मोठा बक्षिसा समारंभ असेल, एका इकडे पाणीदार असेल, पाणी आलं झाल्यानंतर दिसेल आपल्याला, आणि एका इकडे गावाच्या गाव तुम्ही सगळेच्या सगळे तिथे येऊन बक्षीस पण स्वीकारणार.
सर, मी आजही या गावाला सांगितलं, कोणती मदत नाही घेता आपण आज 4 नंबरवर आहे.
हो.
ठीक आहे. कोंडाळा झांबरे पहिल्यापासून फोर्समध्ये होतं म्हणून पुढे आहे. हिवरा, रोहिले आणि नागठाणा. समज नागठाणा तर आजही माझ्या मागच आहे. मी अनसिंग पेटवलं म्हणून आज अनसिंग 100च्या पुढे गेलं. पण 4 नंबरवर सर आहे आज आजच्या घडीला. जर वैयक्तिक गावाची, मी तुम्हाला तर म्हटलं की वाशिमचा लीड तुटूच देत नाही मी. कारण मी एकटे सेलूचीच गॅरंटी देतो की माझा वाशिमचा लीड मी तुटू देत नाही म्हणून. कारण आमचं पर डे कुठेही असो वाशिम तालुक्यामध्ये काम होत आहे सर. आज वाशिम तालुका जिल्ह्यामध्ये पुढे आहे. आज 1300ची लीड आहे आमच्याजवळ. त्यात माझं जर सेलू पुढे गेलं तर लीड कशी तोडणार आहे कोण?
नक्कीच तुमच्या सगळ्यांना या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी आणि गावाला पाणीदार करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.